हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ॲप्रिसिएशन ऑफ पोयम आणि पोयमवरील प्रश्न असे एकूण कवितेवर 10 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. बोर्डच्या परीक्षेमध्ये नेमके कोणते प्रश्न येतील आणि ॲप्रिसिएशन कशा पद्धतीनं त्याची तयारी करायची, बघा तुम्ही फक्त 5च मिनिटामध्ये संपूर्ण ॲप्रिसिएशन मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुम्ही जरूर स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहेत आणि याचा अभ्यास करून एक्झामला जायचे. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेले हे उत्तर आहेत, त्यामुळे याची भाषा सोपी आहे, म्हणून तुम्हाला त्याचा निश्चितच खूप फायदा होणार आहे. प्रत्येक कविता ज्या आहेत त्या जवळपास 4-4 वेळेस तरी या सरासरी 4-4 वेळेस या बोर्डच्या परीक्षेला आत्तापर्यंत आलेल्या आहेत. त्यामुळे प्रश्न येणाऱ्या बोर्डच्या परीक्षेसाठी येणारा प्रश्न हा यातूनच येणारा असणार आहे. तर जरूर हे आपले सर्व कवितेचे ॲप्रिसिएशन अभ्यासा. ॲप्रिसिएशन कशा पद्धतीनं लिहिलं पाहिजे ते पहा. अशा पद्धतीनं टेबल फॉर्म तयार करून सुद्धा तुम्ही ॲप्रिसिएशन लिहू शकता. 10वी बोर्डच्या परीक्षेमध्ये एकूण 8 कविता आहेत, त्या सर्वांचे ॲप्रिसिएशन मी तुम्हाला इथे दाखवत आहे. या ॲप्रिसिएशनवरून येणारा कवितेचा स्टांझावरील जो प्रश्न आहे तोही तुम्हाला सहज सोडवता येणार आहे, त्यामुळे 10 मार्क पक्के. इंग्रजी विषयाची, मराठी विषयाची तसेच इतर विषयांच्याही आदर्श उत्तरपत्रिका मी दाखवलेल्या आहेत, अपलोड केलेल्या आहेत, ते जरूर पहा. त्यामध्ये मी तुम्हाला ही एक अशा पद्धतीनं ॲप्रिसिएशन लिहिलं गेलं पाहिजे आणि त्याचे मार्क्स हे कसे असतात आणि कसे दिले जातात ते मी दाखवलं होतं. सो तुम्हाला याचा ॲप्रिसिएशनचा पण उपयोग होईल आणि मार्किंग स्कीम कशी असते, बोर्डाकडनं तपासला गेलेला हा पेपर आहे. इतर आदर्श उत्तरपत्रिकासुद्धा आपल्या व्हिडिओवर आहेत, जरूर पहा. सर्वच कवितांचे ॲप्रिसिएशन मी तुम्हाला इथे दिलेले आहेत. जस्ट स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या संपूर्ण कविता अभ्यासू शकता आणि 10 मार्क पक्के करू शकता. व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण हा सर्व विद्यार्थ्यांचा 10 मार्क पक्के करू शकतो. 10वी बोर्डच्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ, मराठी विषय असो, इंग्रजी असो, विज्ञान असो, सामाजिक शास्त्र असो, प्रत्येकाची आदर्श उत्तरपत्रिकासुद्धा अपलोड केलेली आहे, ती जरूर पहा. इतर व्हिडिओसुद्धा जरूर पहा, ज्यामधनं ग्रामर तुम्हाला तुमचं पक्कं होणार आहे, त्याचे मार्क्स तुमचे पक्के होतील. तशाच प्रकारे writing skill कशा पद्धतीनं लिहावी, या प्रत्येक रायटिंग स्किलचे व्हिडिओजसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि मी अशा पद्धतीनं इथून पुढे सर्वच 5 लेटर, 5 Informal letter, 5 formal letter अशा पद्धतीनं प्रत्येकी 5-5 एकत्र असे व्हिडिओज करणार आहे. तुम्हाला जर ते हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा की तुम्हाला रायटिंग स्किलपैकी 5 लेटर हवे आहेत, 5 समरी हवे आहेत, 5 स्टोरी हवे आहेत, 5 न्यूज रिपोर्ट हवे आहेत. जे हवं असेल ते कमेंटमध्ये जरूर टाका. इंग्लिश ग्रामर तर अतिशय विविध ट्रिक्सनी मी शिकवलेलं आहे. जरूर एक वेळेस आपल्या व्हिडिओची चॅनलची प्लेलिस्ट जरूर चेक करा. आणि तुम्हाला जर हवं असेल तर आपला ग्रुप जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि या व्यतिरिक्त काही हवं असेल तर कमेंटमध्ये मला जरूर लिहून पाठवा, मी जरूर देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर जरूर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. या चॅनलवर इंग्रजी वाचन, spelling mistakes, grammar, writing skill या सर्वांचे व्हिडिओज उपलब्ध आहेत. सो जरूर शेअर करा ही लिंक सर्व विद्यार्थ्यांना, जेणेकरून त्यांना मराठीचा सुद्धा अभ्यास करता येईल. स्वमतापासून भाषाभ्यास, व्याकरण, आत्मकथन किंवा निबंध विविध प्रकारचे कसे लिहायचे, जाहिरात लेखन हे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. सो स्टुडंट, आशा करते की तुम्हाला हे संपूर्ण दिलेले ॲप्रिसिएशन उपयोगी पडतील. यातूनच बोर्डचा येणारा प्रश्न येणार आहे. Thank you so much for watching. Thank you.